आज या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयातील आपत्कालीन व्यवस्था कक्षाला त्या ठिकाणी मी स्वतः आलो. माननीय आयुक्त गगराणी साहेब, अतिरिक्त आयुक्त तिन्ही आणि आपत्ती व्यवस्थापन डिझास्टर मॅनेजमेंटचे प्रमुख या सगळ्यांबरोबर त्या ठिकाणची असलेली सर्व माहिती घेतली, बैठकही केली. बरोबरीने जो आढावा घेतला त्यामध्ये आपल्याकडे असलेल्या CCTVच्या नेटवर्क माध्यमातून पूर्ण मुंबईतल्या प्रमुख चौकांमधली परिस्थिती काय आहे, अग्निशामक दलांच्याकडनं घेतलेल्या माहितीच्या आधारावर तिथली परिस्थिती काय आहे, मुंबईतल्या शाळा महाविद्यालयांच्या परिसरातली परिस्थिती काय आहे, मुंबईतल्या उपनगरीय रेल्वे या ठिकाणच्या परिस्थितीचा आढावा, बरोबरीने ज्या ठिकाणी असलेला डोंगर किंवा सखल आणि उंच भाग या भागातल्या परिस्थितीचा नेमका आढावा त्या ठिकाणी मी घेतला. या ठिकाणी मला हे जरूर नमूद करायचं आहे की मुंबई महानगरपालिका प्रशासन असो, मी स्वतः पोलीस आयुक्तांशी बोललो, सह आयुक्त पोलीस ट्रॅफिक यांच्याशी बोललो आहे आणि बरोबरीने या सगळ्यामध्ये सर्व ठिकाणी महापालिका असो, पोलीस असो, अन्य यंत्रणा असो, यांचे अधिकारी हे ऑन साईट जागेवर आहेत. उपनगरी रेल्वे थोड्या उशिराने काही ठिकाणी चालल्या आहेत, पण पूर्ण बंद पडल्या आहेत अशा पद्धतीची माहिती समोर आलेली नाही आणि त्या बंद पडू नये म्हणून त्या ठिकाणच्या व्यवस्था या चोख करावा अशा पद्धतीची चर्चा आपण केली. महत्त्वाच्या टर्मिनल्स, दादर असो, CST असो, कुर्ला असो, अन्य ठिकाणी सायन असो, या ठिकाणी जर जास्ती प्रवासी संख्या उशिरा रेल्वे चालल्यामुळे जर झाली, आता तशी परिस्थिती नाही आपण झालीच, तर त्या ठिकाणी BSTच्या बसेसच्या व्यवस्था करणे याबद्दलचा आढावा आणि तशा सूचना दिलेल्या आहेत. मुंबईतल्या दुपारच्या सत्रातल्या शाळा आणि महाविद्यालयांना आपण त्या ठिकाणी सुटी दिलेली आहे. सकाळच्या सत्रामध्ये असलेल्या गेलेल्या शाळेतील विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि अन्य लोकांना सुखरूप घरी जाण्याच्या व्यवस्थेमध्ये प्रशासकीय यंत्रणा त्या ठिकाणी कामाला लागण्याच्या सूचना आपण त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. मुंबईतील गांधी मार्केट असो, वडाळा असो, अंधेरी सबवे असो, हिंदमाता असो, अशा काही ठिकाणी पाणी जरूर त्या ठिकाणी तुंबलेलं चित्र आहे. त्याचा निचरा होण्यासाठी, समुद्रमार्गे निचरा होण्यासाठी काही अडचणी असतील तर त्या दूर करण्याच्या विषयातल्या सूचना दिल्या आहेत. त्याला कामाला गती त्या ठिकाणी मिळालेली आहे. काही 40-50 ठिकाणी फांद्या आणि काही ठिकाणी झाडं ही पडल्याची तक्रार समोर आलेली आहे. त्या बाबतीमध्ये जर फांद्या किंवा झाडं पडून त्या ठिकाणी रस्ता किंवा फुटपाथ अडथळा निर्माण झाला असेल तर त्याला इमिजिएटली कटर्स लावून त्या रिमूव्ह करणं याची व्यवस्था उभी करण्याची सूचना दिल्या. त्याही कामाला आपली यंत्रणा लागली आहे. एक माहिती समोर नेपियन्सी रोड आणि त्या भागामध्ये त्या ठिकाणी CPWDची असलेली वॉल झाडावर पडून, झाड पडून कोणाला एका इसमाला दुखापत झाली आहे आणि ती कितपर्यंतची आहे त्या सगळ्याची माहिती आपण घेतो आहोत. त्याच्यासाठीच्या रचना सुद्धा त्या ठिकाणी लावलेल्या आहेत. बरोबरीने पंपिंग स्टेशन्स हे पूर्ण क्षमतेने पंप करून जमिनीकडून समुद्राकडे पाणी निचरा करणं या कामाला त्याचा आढावा घेतला आहे, त्याची संपूर्ण व्यवस्था लावलेली आहे. ज्या सखल भागामध्ये पाणी तुंबण्याच्या तक्रारी आल्या तिथे पंप्स हे ॲक्टिव्ह झाले आहेत ना, नसतील तर ते ॲक्टिव्ह करण्याच्या बाबतीतला सुद्धा आढावा घेऊन त्या सूचना त्या ठिकाणी आपण दिलेल्या आहेत. बरोबरीने या सगळ्याबरोबर BST, traffic या सगळ्या विषयामधली सूचना आणि त्याचा आढावा सुद्धा आपण घेतलेला आहे आणि म्हणून या सगळ्या यंत्रणा कामाला सज्ज लागलेल्या आहेत. स्वतः पोलीस कमिशनर असो, मुंबई आयुक्त असो, यांनी आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा, आज आणि उद्या 2 दिवस पावसाच्या अलर्ट हे आपल्या त्या ठिकाणी आहेत आणि योजना नियोजन नीट करूनच बाहेर पडण्याचीच खूप आवश्यकता असेल तर त्याला सहकार्य नागरिकांनी करावं, ह्या सुद्धा गोष्टी समोर मांडलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः माझ्याशी स्वतः त्या ठिकाणी बोलले, मी त्यांच्याशी बोलून या शाळांना दिलेल्या सुट्या, महाविद्यालयांना दुपारच्या सत्रात दिलेल्या सुट्या या मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार आपण त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. मुख्यमंत्री महोदय आता पूर्ण राज्याचा आढावा घेत आहेत. ऑनलाईन त्या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनाचे मंत्री गिरीश महाजन हे सुद्धा आता आढावा घेत आहेत. मी सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीसाठी आता मंत्रालयात त्या ठिकाणी पूर्ण आढावा घेण्यासाठी जात आहे.
आज सकाळच्या सत्रात शाळा सुरू झाल्या. त्याच अनुषंगानं ठाणे आणि मुंबई या दोन्ही जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. शाळकरी मुलांच्या बाबतीत उद्याच्या बाबतीत काही निर्णय घेतला जाणार आहे? कारण का आज सकाळच्या सत्रात अंदाज न आल्यामुळे शाळा सुरू झाल्या आणि त्यानंतर आपण दुपारच्या सत्रातील शाळा बंद केल्या. 48 तासांचा हा रेड अलर्ट दिलेला आहे, त्यामुळे उद्या शाळा सुरू असणार आहेत का?
हे खरं आहे की वेधशाळेने दिलेला अंदाज हा आज आणि उद्या दोन्हीचा काळजी करावा, काळजी घ्यावी असाच आहे. या विषयामध्ये पूर्ण माहिती घेण्याचं काम त्या त्या जिल्ह्यातून जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत नगरपालिका, महानगरपालिका व्यवस्थापन कक्षा माध्यमातून आपत्ती व्यवस्थापनाच्या विभागाचे मंत्री गिरीश महाजन आत्ता ऑनलाईन बैठक घेतातच आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांबरोबरच्या बैठकीत आज आणि उद्या वेधशाळेने दिलेल्या पूर्ण अंदाजाच्या आधारावर राज्य सरकार निर्णय करेल, तो थोड्या वेळात माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबरच्या बैठकीत घोषित आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे हम.
किंग सर्कलमध्ये काही मुलं अडकले होते बसमध्ये, त्यांना काढण्यात आलं सुखरूप. पण असं कुठं परिस्थिती झाली तर त्या संदर्भात काही विशेष मेजर्स आहेत का?
100% सगळ्या मुलांना सुखरूप घरी घेऊन जाण्याची व्यवस्था करण्यासाठी सगळ्या प्रशासकीय यंत्रणांना रस्त्यावर हजर राहण्याचे निर्देश माननीय मुख्यमंत्र्यांनीच दिलेले आहेत. त्याचा आढावा मी सुद्धा आता घेतलेला आहे आणि म्हणून या सगळ्या पद्धतीच्या कुठेही घटना घडू नयेत, दुर्घटना होऊ नयेत आणि त्या ठिकाणी कोणी अडकलं असेल तर त्याला बाहेर काढण्याच्या संदर्भामध्ये तशा सूचना दिलेल्या आहेत.
सर, हिंदी में जानना
आप बीएमसी कंट्रोल रूम से आए हैं, क्या हालात का जायजा लिया?
मैं स्वयं आज मुंबई महानगर पालिका के डिजास्टर मैनेजमेंट कक्ष में स्वयं यहाँ आया हूँ. माननीय आयुक्त गगरानी साहब, सभी एडिशनल कमिश्नर, डिजास्टर मैनेजमेंट के प्रमुख, इन सबके साथ पूरी ब्यौरा और जानकारी ली है. एक बैठक भी हमने अभी यहाँ पर की और पूरी घटनाओं का ब्यौरा लेकर जो चीज़ें ध्यान में आई है, उसमें कुछ सूचनाएं भी हमने वहाँ पर दी है. माननीय मुख्यमंत्री जी के निर्देशानुसार मुंबई में माननीय आयुक्त जी से चर्चा करके सुबह के समय पर जो स्कूल में बच्चे हमारे गए हैं, वो सही सलामत घर वापसी उनका हो, इसके लिए सभी यंत्रणाओं को, पुलिस हो, बीएमसी हो, डिजास्टर मैनेजमेंट हो, बीएसटी हो, रेलवे हो, उनको सूचना दी गई है. दोपहर के सत्र के स्कूल और कॉलेज, इनको अभी छुट्टी जाहिर की है. उसी के साथ साथ रेलवे, सबर्बन रेलवे थोड़ी देरी से चल रही है, लेकिन बंद हुई है, इस प्रकार की जानकारी सामने नहीं आई है. लेकिन उसके बारे में भी रेलवे की जो यानी वाहतूक है, वो सुखरूप चले, इस प्रकार की से जो भी चीज़ें आवश्यक करनी चाहिए उसकी, दादर टर्मिनस हो, सीएसटी टर्मिनस हो, कुर्ला हो, सायन हो, ऐसे टर्मिनस में प्रवासियों की संख्या अगर बढ़ती है देरी से अगर रेलवे चलने के कारण, तो उनको अल्टरनेटिव बीएसटी भी व्यवस्था बसेस की दी जाए, इस प्रकार की सूचनाएं और उसके कार्य में भी अपने लोग लग चुके हैं. गांधी मार्केट हो, सायन हो, कई जगह पर हिंद माता हो, अंधेरी सबवे हो, वहाँ पर पानी भरा हुआ है. वहाँ के पंप्स जो है एक्टिवेट है, उसको और एक्टिवेट करके उसका भी जो पानी कम समुंदर की तरफ चला जाए और पानी कम हो जाए, इस प्रकार की व्यवस्थाओं की सूचना दी है. उसके लिए भी लोग काम पर लग चुके हैं. मुंबई के जो आउटफॉल और पंपिंग स्टेशन है, उसको भी एक्टिवेट तो है ही, वहाँ पर भी डिजास्टर मैनेजमेंट के तहत कोई और व्यवस्था करनी चाहिए, तो उसकी भी जानकारी और आवश्यकताएं, सूचनाएं हमने दी है. वो कहीं 40-45 जगह पर जो ट्री ब्रांचेस है, कहीं पर पेड़ गिरे हैं, इस प्रकार की जानकारी मिली है. वो दळण वळण के लिए, ट्रांसपोर्ट के लिए तकलीफ न हो, इसके लिए कटर से कट करके उसको रिमूव किया जाए, इसके बारे में भी जानकारी और सूचनाएं दी है. एक घटना अभी ध्यान में आई है. सीपीडब्ल्यूडी की वॉल नेपेन्सी रोड के तहत कहीं पर एक पेड़ पर गिरने के बाद एक व्यक्ति को बहुत गंभीर घटना हुई, उसकी जानकारी ले रहे हैं. वहां पर भी रचनाएं व्यवस्थित सूचना देकर एक्टिवेट करने का काम हमने बताया है. इस प्रकार की सभी चीज़ों को एक्टिवेट करके उसका जायजा लेकर सभी चीज़ों को एक्टिवेट करने का काम हमने सूचनाएं दी है. माननीय डिजास्टर मैनेजमेंट के मंत्री गिरीश महाजन जी स्वयं अभी चीज़ों का पूरे राज्य भर का ब्यौरा ले रहे हैं. माननीय मुख्यमंत्री भी अभी बैठक लेने वाले हैं. उस बैठक में मैं भी स्वयं अभी मंत्रालय की तरफ जा रहा हूँ.
राज्यभरात जर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यात
2 दिन का रेड अलर्ट दिया गया है आईएमडी की तरफ से, तो ये जो आपने प्रशासन को अलर्ट पे डाला है, ये कल भी रहेगा और स्कूल्स और कॉलेजेस की क्या परिस्थिति है?
ये बात सही है कि आईएमडी ने जो बातें बताई है, उसमें आज और कल 2 दिन चिंता के हैं. बारिश भी होने वाली इस प्रकार का बताया है. पूरे राज्य भर से कलेक्टर से, डिजास्टर मैनेजमेंट के अपने अधिकारियों से, नगर पालिका, महानगर पालिकाओं से पूरी जानकारी डिजास्टर मैनेजमेंट के मंत्री गिरीश महाजन जी ले रहे हैं. उसका अंतिम रिपोर्ट माननीय मुख्यमंत्री जी अभी लेंगे और उसके बारे में सभी सूचनाएं मुख्यमंत्री जी बैठक के बाद देंगे.
संपूर्ण राज्यभरात अशाच पद्धतीनं पाऊस पडतोय. मराठवाड्यातली एक आकडेवारी आलेली आहे.
पानी काफी भरा था, उसको लेके क्या स्थिति, क्योंकि आए दिन
देखिए, जानकारी जो सामने मिले उसके बाद ऑन ग्राउंड, ऑन रोड हमारे पुलिस हो, बीएमसी हो, डिजास्टर की सभी रचनाएं लगे, वडाला में भी लगे, ऐसा हमने देखा भी है. और कोई भी ऐसी अप्रिय घटना न घटे और कोई अगर कहीं पर फंसा है तो उसको निकालने की व्यवस्थाओं की सूचना दी गई है.
महाराष्ट्रात अशाच पद्धतीने पाऊस पडतोय. मराठवाड्यातली एक आकडेवारी आलेली आहे. सहा नागरिकांचा मृत्यू झालेला आहे आणि जवळपास 107 जनावरं ही मृत्युमुखी पडलेली आहेत. तुम्ही म्हटलात की मुख्यमंत्र्यांसोबत बैठक आहे, त्याच्या बाबतीत अधिक काही तुमच्याकडे माहिती आलेली आहे?
की प्रत्यक्ष माझ्याकडे यातली माहिती नाही, पण अशी कुठली घटना घडूच नये, पण घडली असेल किंवा घडणार असेल तर त्याबद्दल पूर्ण माहिती गिरीश महाजनजी आता घेत आहेत आणि काहीच वेळात मुख्यमंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये याच्या बाबतीमध्ये पूर्ण विचारांती राज्यभराचा निर्णय घोषित केला जाईल.
पावसामुळे धरणांमधला पाणीसाठा मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. आंध्र असेल, कर्नाटक असेल, शेजारच्या राज्यांशी काही संपर्क साधला जाणार आहे का?
आवश्यक तो संपर्क सर्व राज्य, सर्व धरणं, धरणांना नद्यातून येणारं पाणी, नद्या ज्या वाहणाऱ्या अन्य राज्यातून त्यातल्या असलेल्या पातळी, या सगळ्याची आकडेवारी हा आता राज्य सरकारकडे आली आहे. त्याचा आढावा पण सन्माननीय महाजन साहेब घेत आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत आता निर्णय त्याबद्दलचा होईल. धन्यवाद.